नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सुंदर आणि सोपे असे सेवानिवृत्ती शुभेच्छा संदेश बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. आज तुम्हाला वाटत असेल की हा दिवस तुमच्या कामाचा शेवट आहे, पण थोडं थांबा, कारण ही तुमच्या आयुष्याची अनोखी सुरुवात आहे, अनोखी सुरुवात आहे.
विदा क्या करें हम भरे इन नयन से, विदा क्या करें हम भरे इन नयन से, हृदय रो रहा है आपके गमन से।
सेवानिवृत्ती किंवा रिटायरमेंट काहीही तुम्ही म्हणा याला, सेवानिवृत्ती किंवा रिटायरमेंट काहीही तुम्ही म्हणा याला, यापुढे जीवनात येणारा प्रत्येक क्षण तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगा, तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जगा.
विदा क्या करें हम भरे इन नयन से, हृदय रो रहा है आपके गमन से।
मस्त मजेचे आयुष्य, गाडी थांबली वळणावर, जरा विश्रांती करायची आहे सेवानिवृत्त झाल्यावर, सेवानिवृत्त झाल्यावर.
विदाई की बेला है दुआ कर रहे हैं, विदाई की बेला है दुआ कर रहे हैं, सदा दुख दूर रहे आपके जीवन से।
आयुष्याच्या या नव्या प्रवासाचे नाव जरी असले सेवानिवृत्ती, तरी तीच घेऊन येईल तुमच्या आयुष्यात नवी क्रांती, नवी क्रांती. तुम्ही होता तेव्हा प्रश्न सगळे सहज सुटत होते, काम सगळे पटपट होत होते, पण आता तुम्ही सेवानिवृत्त होणार, दुःख तर खूप होतंय, पण तुम्ही आनंदी राहाल या आनंदाने मनही खुश होतंय, मनही खुश होतंय. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, यापुढचा प्रवासही हसरा आणि आनंद देणारा असावा, हसरा आणि आनंद देणारा असावा.
मैं जब सोचता हूँ बिछड़ जाएंगे हम, आंखें भीग जाती हैं, रोता है ये मन।
काम करून सतत दुखले असतील तुमचे खांदे, काम करून सतत दुखले असतील तुमचे खांदे, आता तरी विसावा घ्या, कारण आली तुमची सेवानिवृत्तीची वेळ, सेवानिवृत्तीची वेळ.
मैं जब सोचता हूँ बिछड़ जाएंगे हम, आंखें भीग जाती हैं, रोता है ये मन।
सोडून चाललात ऑफिस तरी मनातून दूर तुम्ही कधीच होणार नाही. खात्री आहे आम्हाला, खात्री आहे आम्हाला, दिवसातून एक फोन केल्याशिवाय तुम्हाला करमणारच नाही, करमणारच नाही.
साथ साथ रहना, साथ मुस्कुराना, साथ साथ रहना, साथ मुस्कुराना, कैसे भूल जाएं वो सारी बात मन से।
आता नको घड्याळ आणि कामाचा ताण, आता नको घड्याळ आणि कामाचा ताण, सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य जगा एकदम झकास. आणि शेवटचा संदेश आहे, इतकी वर्षे नोकरी केल्यानंतर आज थोडे निवांत घ्या, सेवानिवृत्त होत आहे आता तरी थोडे दमाने घ्या, आता तरी थोडे दमाने घ्या.
विदा क्या करें हम भरे इन नयन से, हृदय रो रहा है आपके गमन से।
धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
काश कोई जिंदगी को पीछे मोड़ देता, गुजरे हुए पल को भी साथ जोड़ देता।
काश कोई जिंदगी को पीछे मोड़ देता, गुजरे हुए पल को भी साथ जोड़ देता। खुशी के जो पल थे वो याद बन गए हैं, खुशी के जो पल थे वो याद बन गए हैं। कैसे भूल जाएं वो सारी बात मन से, विदा क्या करें हम भरे इन नयन से। हृदय रो रहा है आपके गमन से। आँखों से दूर होके जहाँ पे भी जाना, हमें याद रखना और सदा मुस्कुराना। आँखों से दूर होके जहाँ पे भी जाना, हमें याद रखना और सदा मुस्कुराना। कमी आपकी तो सदा ही रहेगी, कमी आपकी तो सदा ही रहेगी।